नमस्कार, तुमचं Bharti kitchenमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे सुकं बोंबील आणि बटाट्याची सुकी भाजी. त्याच्यासाठी घेतले टॅमॅटो, मिरची, कांदा, मिरची, लसूण आणि कोथिंबीर. आता आपण फोडणी घालूया. तेल टाकलं. आता आपण मिरची घालूया, लसूण घालूया. मिरची घातली आहे, लसूण घातलं आहे. चांगलं जरा थोडंसं कच्चेपणा जाऊन द्यायचं याचा. आता आपण कांदा, टॅमॅटो आणि कोथिंबीर घातली आहे. कांदा आता आपण कांदा मी जरा जास्त घेतला कारण भाजी सगळ्यांना पुरायला. शिजवताना थोडंसं मीठ घालूया. चमचा पण घालतो लाल काश्मीरी, हे बघा, आणि लाल काश्मीरी आणि मालवणी मसाला. हा मालवणी मसाला. हळद घालतोय, हे बघा, हळद घालतोय. धणे जिरे पावडर जी मी घरी करते, धणे जिरे पावडर. आता मी चांगलं हलवून घेते. एकदा किचन किंग मसाला विसरलेली, किचन किंग मसाला घालायचा आहे थोडासा. दाखव इकडे थोडंसं ते. हे मी चांगलं 3-4 पाण्यात धुतलं आहे बटाटी आणि सुके बोंबील. आता हे टाकायचं आहे. मी मीठ घालते. मगाशी आपण घातलेलं आहे कांदा टॅमॅटोमध्ये, आता थोडंसं मीठ घालूया, थोडंसं अगदी बस.
बघा, आता ही भाजी मी इकडे मध्ये दाखवते, दिसत नाही. बघा, आता ही भाजी मी वाफेवर बारीक गॅसवर पाणी घालते ताटावर आणि ठेवून देते. बस, एवढं बारीक पण राहू दे, नंतर झाल्यानंतर दाखवायची. तुम्हाला भाकरीचं दाखवते, भाकरी कशी करायची ती. आता मी हे पाणी घालते बघा भाकरीला. तर मी आज जास्त भाकरी नाही, दोन नाही तर तीनच भाकरी. पीठ नाही आहे ना, थोडं पीठ आहे. तुम्हाला भाकरी दाखवते कशी करायची. पीठ चाळून घेतलं आहे. आता मी हे थोडंसं, अगदी थोडंसं मीठ घातलं. आता पाण्याला उकाळी यायची वाट बघूया. पाणी व्हायची आहे. आता पाण्याला उकळी येते, मी पीठ घालते. हां, तांदळाचं पीठ आहे. उकळी आली आहे. आता मी पीठ चांगलं उकळून घेते भाकरीचं. हे भाकरीचं पीठ उकडलं. आता हे आपण मळून घेऊया. हे बघा, आता मी पीठ मळून घेते. हा, आता पीठ मळून झाले की तुम्हाला भाकऱ्या दाखवते. आता भाजी झाली आहे. आता आपण कोथिंबीर घालतो. हे बघा, आता हे भाकरीचं पीठ झालं आहे आपलं. उकडून घेतलं मी भाकरीचं पीठ, हे असं उकडून घेतलं आहे. आता मी तुम्हाला भाकरी दाखवते. हा, हे बघा, आता मी भाकरी दाखवते तुम्हाला. बघा, आपली भाकरी आता मी तुम्हाला दाखवते. किती पातळ भाकरी केली आहे मस्त. हे बघा, आता मी भाकरी टाकते. बघा, छानपैकी आहे. आमच्या उकडीच्या भाकरी असतात, पण मला नाही येत आहे उकडीच्या. मी पलटी करते बघा.
बघा, आपली भाकरी छान फुगली ना, मस्त टंब मस्त फुगली बघा भाकरी. आता भाकरी, दुसरी भाकरी टाकते. हे बघा, पाणी लावायचं असं, भाकरीला पाणी लावायचं असं छानपैकी. हे बघा, थांब 2 मिनिट. हे बघा, आता आपली ही भाकरी, दुसरी भाकरीसुद्धा झाली. हां, हे बघा, आता छान फुगली आहे भाकरी बघा, मस्त. छान फुगली आहे. आता आपण मी कांदा, तुम्हाला ही डिश आवडली असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करा.